SNjgurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अरे काय झालं रे?
बद्द्या मारली बाबा.
कोण?
7-8 जण होते.
अरे तू मार खाल्लास? अरे माझं नाव मातीत मिळवलास की रे तू. कोण आहेत ते?
दाखवतो चल तुला, लय मारलं.
चल त्यांना सांगतो आता, दाखवतोच. बघ तू रडू नकोस, त्यांची की नाही एकेकांची हाडं मऊ करून ठेवतो. चल तू.
असं मार, असं मार, त्यांचा आवाज माझ्या कानावर यायला पाहिजे.
अरे गावाच्या बाहेर जाते आवाज त्यांचा. कुठं आहे रे मुन्ना घर? हेच काय नुसता आवाज ऐकायचा आवाज. हा बस बदला का बघ कसं घेतो.
बसते बाहेर. लय मारलं. तूच माझा भाऊ आहेस. मार त्यांना, आवाज यायला पाहिजे.
साल्यानो, तुम्ही माझ्या भावाला मारलायसा, तुमचा असा बुक्का करून ठेवतो, नुसता चीक चीक नुसता आवाज यायला पाहिजे, सगळं गाव गोळा व्हावा पाहिजे असं मारतो तुम्हाला. चटणी मसालाच करतो तुमचं.
तुला म्हणणारच लावून दिला ना, 3 चुका केलायस तू.
पहिली चूक तू आत आलायस आणि दुसरी तू कुलूप घातलायस.
हा, आणि तिसरी चूक किल्ली अशा ठिकाणी टाकलायस ती कुणाला गावणार पण नाही.
बाबा, वाचवा. अहो, कुठली पाहिजे का? वाचवा, वाचवा. ए, काका. ओ आजा, मामा, वाचवा, वाचवा मला. ओ, इथं मारलं. या, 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 लवकर या बाबा. आई गं, आई गं. अरे मुन्ना, कुठे आहेस रे? ए मुन्ना, अरे बाबा, ये की रे बाबा, इथं बत्त्या मारल्यात मर्दा मला. इथं कुठं आहेस बाबा? आला की मुन्ना, मारलं रे बाबा इथं.
अरे, तू मारायला गेलतास नव्ह त्यांना? अरे, पण ओळखीचा आवाज यायला लागला की मार खाल्लेला.
अरे. अरे बडव्या, माझा आवाज आहे रे बाबा. ये आत ये, कुणा तर बोल रे, आजाला तर कुणाला तर काकाला तर.
दरवाजा काऊन बंद केले ते?
अरे मीच केले कुलूप, मीच गाठले, किल्ली टाकले अशा ठिकाणी गावाना. अरे पत्त्या मारले.
आता बस बोंबलत, मार खा.
अरे तुझा मित्र आहे की रे मी?
मग मला मार, मी वाचवायला येऊ काय?
अरे अरे तुझ्यासाठी आलो की रे वाचवायला. अरे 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 मुन्ना, मुन्ना.